ओम शांती. आज आहे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, या जुन्या पतित दुनियेविषयी तुम्हाला बेहदचे वैराग्य वाटले पाहिजे, कारण तुम्हाला पावन बनायचे आहे. तुमच्या चढत्या कलेने सर्वांचे कल्याण होते. प्रश्न, असे म्हटले जाते, आत्मा आपलाच शत्रू सुद्धा आहे आणि आपला मित्र सुद्धा आहे. खरी मित्रता काय आहे? उत्तर, एका बाबांच्या श्रीमतावर चालत राहणे हीच खरी मित्रता आहे. खरी मित्रता आहे बाबांची आठवण करून पावन बनणे आणि बाबांकडून पूर्ण वारसा घेणे. ही मित्रता करण्याची युक्ती बाबाच सांगतात. संगम युगावरच आत्मा आपला मित्र बनते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे, एक, गायन किंवा पूजन योग्य बनण्याकरिता पक्का वैष्णव बनायचे आहे. खाण्यापिण्याच्या शुद्धतेबरोबरच पवित्र राहायचे आहे. या मौल्यवान जीवनामध्ये सेवा करून अनेकांचे जीवन श्रेष्ठ बनवायचे आहे. दोन, बाबांसोबत असा योग ठेवायचा आहे ज्यामुळे आत्म्याची लाईट वाढत जाईल. कोणतेही विकर्म करून लाईट कमी करायची नाही. स्वतः सोबत मित्रता करायची आहे. आजचे वरदान आहे स्वस्थितीच्या आसनावर स्थित राहून परिस्थितीवर विजय प्राप्त करणारे मास्टर रचता भव. स्पष्टीकरण आहे, कोणतीही परिस्थिती प्रकृतीद्वारे येते, त्यामुळे परिस्थिती रचना आहे आणि स्वस्थितीवाला रचयिता आहे. मास्टर रचयिता किंवा मास्टर सर्वशक्तिवान कधीही हार खाऊ शकत नाही, असंभव आहे. जेव्हा कोणी आपले आसन सोडतात तेव्हा पराभव होतो. आसन सोडणे अर्थात शक्तिहीन बनणे. आसनाच्या आधारे शक्ती स्वतः येतात. जे आसनावरून खाली येतात त्यांना मायेची धूळ लागते. बाप दादांचे लाडके मरजीवा जन्मधारी ब्राह्मण कधीही देह अभिमानाच्या मातीमध्ये खेळू शकत नाहीत. स्लोगन, दृढता कठोर संस्कारांना देखील मेणबत्ती प्रमाणे वितळवून टाकते, अर्थात नष्ट करते. ओम शांती.